पावसामुळे विक्रोळी डोंगराळ झोपडपट्टी भागात दरड कोसळली, दोन मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. मुंबईमध्ये कालपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे दरड कोसळली आहे. विक्रोळी पार्कसाईट वर्षानगर विभागात असलेल्या डोंगराळ झोपडपट्टीमधील जनकल्याण सोसायटी इथं राहत असलेल्या मिश्रा कुटुंबाच्या घरावर मध्यरात्री डोंगराचा मोठा भाग कोसळला. यात शालू मिश्रा आणि सुरेशचंद्र मिश्रा यांचा जागीच मृत्यू झाला, तर आरती मिश्रा आणि ऋतुराज मिश्रा हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वर्षानगर ही पार्कसाईट भागात विभागातील मोठी डोंगराळ वस्ती असून इथं वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या घटनास्थळी सर्व मलबा काढण्यात आलाय, तसेच आजूबाजूची घरं रिकामी करण्यात आली आहेत.